जे सरकारचं धोरण आहे, ह्याच्या वाट्यातलं काढून त्याच्या वाट्यात टाकायचं आणि लोका समाजाला खेळवायचं, अशाच प्रकारचं सरकारचं धोरण हे चालू असल्यामुळे आणि हैदराबाद गॅझेटमुळे ज्या असलेल्या 27% आरक्षण जे आहे त्या आरक्षणाला बाधा पोचणार आहे. आणि ह्या बाधा पोचल्यानंतर हा सर्व समाज आणि जे जे ओबीसीमध्ये समाज आहेत त्यांच्याच वाट्यातलं कुठेतरी दिलं जाणार आहे आणि परत ह्या ओबीसी समाजावरती अन्याय केला जाणार आहे. यासाठी राज्यामध्ये जे जे नेते या आरक्षण टिकवण्याकरता जे आज भांडतायत, रस्त्यावर उतरतायत, त्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याने जो पाठिंबा दिलेला आहे आणि यापेक्षाही आंदोलन सक्रिय आणि उग्र करण्याची दिशा ठरवलेली आहे, त्याला मी पाठिंबा देतो आहे. खऱ्या अर्थाने एका बाजूनी आरक्षण देणारे 400 पाटे 500 कोटी रुपये शिवाजी महाराजांना हार हार घालून देवाभाऊ म्हणून आपला नाव ब्रँड करण्यासाठी फिरतायत आणि दुसऱ्या बाजूने आपण सर्व गावित समाज आणि सर्व समाज या ठिकाणी शिवाजी महाराजांची माता जी जिजाऊ आहे त्याच्यासमोर आपण विनंती करायला बसलेलो आहे. या असलेल्या सर्व लोकांना चांगली बुद्धी द्या, आरक्षण आमचं कायमस्वरूपी टिकवा. अन्य आमच्या आरक्षणामधून कोणत्याही अन्य समाजाला आरक्षण देऊ नये, त्यांना आरक्षण अन्य मार्गाने अन्य बाबींनी द्यावं. त्यांच्या आरक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचा आमचा अडथळा नाही आहे. योग्य तो निर्णय घेऊन, योग्य ती बाजू घेऊन ओबीसी समाजाचं आरक्षण तशाच प्रकारचं टिकवावं ही या ठिकाणी सर्व लोकांची मागणी आहे आणि त्याला मी खऱ्या अर्थाने पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. सर्व समाज बांधवांना, आपले विविध समाजाचे पदाधिकाऱ्यांना आपण सर्व संघटित झालं पाहिजे. आणि आता तरुण पिढीला खरं हे आरक्षण तरुण पिढीची गरज आहे, म्हणून तरुण पिढीने पण या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची गरज आहे आणि यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि परत एकदा आपला पाठिंबा जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो.